सामाजिक सलोखा व धार्मिक ऐक्याचा संदेश देत ऐतिहासिक अहमदनगर शहराचा पाचशे चौतीसावा स्थापना दिवस मंगळवारी अठ्ठावीस मे रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते शहराचे संस्थापक अहमद निजाम शहा यांच्या बागरोजा येथील कबरीवर चादर अर्पण करण्यात आली. मराठी पत्रकार परिषद, हाजी अजिजभाई चष्मावाला सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अहमदनगर शहराला दीर्घ इतिहास आहे. शहराची ओळख व परंपरा कायम ठेवून सर्व जाती धर्माच्या लोकांनी शहराच्या विकासाला चालना द्यावी. शहराच्या इतिहासातील गतवैभव प्राप्त करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केलं.
अहमदनगर शहराला आज पाचशे चौतीस वर्ष पूर्ण होतात, ही एक मोठी आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आहे. अनेक शहराला आपले शहर स्थापनेचे दिवस पण माहीत नसतात. अशा परिस्थितीमध्ये अहमदशहाने पाचशे चौतीस वर्षापूर्वी आपल्या शहराची स्थापना केली आणि एकेकाळी सुजलाम सुफलाम असलेला आणि दुसरं काश्मीर म्हणून ज्याला वर्णन केलं होतं अशा शहराचे आपण सगळे नागरिक इथं मोठ्या प्रमाणात जमलेले आहोत. शहराच्या वैभवासाठी, शहराला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आणि जिल्ह्याला देखील सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि त्या सहकार्यामध्ये प्रशासन अगदी अचूक भूमिका निभावेल. आणि या निमित्ताने आपल्या सर्व शहरवासियांना, नगरवासियांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.